नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहताय सत्याची शेती. आज आपण बोलणार आहोत सध्याच्या कापसाच्या परिस्थितीबद्दल, कारण आज प्रत्येक कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे की आता कापूस विकायचा आहे की थांबायचा आहे. मित्रांनो, सध्या कापसाच्या बाजारात चढ उताराची परिस्थिती पाहायला मिळते आहे. काही बाजारामध्ये भावात थोडीफार उसळी आहे, तर काही ठिकाणी भाव स्थिर आहेत. यामुळे शेतकरी संभ्रमात पडलेला आहे. आज जर आपण एकूण परिस्थितीकडे पाहिलं तर तीन महत्त्वाचे मुद्दे समोर येतात. पहिला मुद्दा बाजारभाव. सध्या कापसाला मिळणारे भाव हे फारसे समाधानकारक नाहीत. उत्पादन खर्च वाढलेला असताना अपेक्षेप्रमाणे भाव मिळत नाहीत. काही ठिकाणी MSP जवळ भाव आहेत, तर काही ठिकाणी MSP पेक्षाही व कमी दर दिसत आहे. दुसरा मुद्दा आहे आवक आणि साठवण. बाजारात अजूनही कापसाची आवक सुरू आहे. अनेक शेतकऱ्यांकडे कापूस घरात साठवलेला आहे, मात्र आर्थिक गरजेमुळे अनेक शेतकरी नाईलाजाने विक्री करत आहेत. याचा परिणाम भावावर होत आहे. आणि तिसरा मुद्दा आहे पुढील काळातील शक्यता काय आहे, तर आंतरराष्ट्रीय बाजार, सुतगिरण्यांची मागणी, निर्यात धोरण आणि सरकारचे निर्णय या सगळ्या गोष्टीवर पुढील भाव अवलंबून आहेत. जर मागणी वाढली तर भावात सुधारणा होऊ शकते, पण तोपर्यंत संयम ठेवणं हे गरजेचं आहे. मग शेतकऱ्यांनी काय करावं? तर मित्रांनो, जर तुम्हाला पैशाची तातडीची गरज नसेल आणि साठवणूक करण्याची सोय असेल तर घाईघाईने विक्री करू नका. पण जर आर्थिक अडचण असेल तर टप्प्याटप्प्याने विक्री करून धोका कमी करता येईल. शेवटी एकच सांगू शकतो की कापूस हा आपल्या कष्टांचा पीक आहे. निर्णय घेताना भावनापेक्षा माहिती आणि वास्तव्य यावर आधारित निर्णय घ्या. अशाच शेती उपयोग माहितीसाठी सत्याची शेती या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.